घरणी ग्रामपंचायतच्या वतीने हर घर तिरंगा अभियान. नमस्कार, SP news चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील घरणी या गावामध्ये हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येणार आहे. गतवर्षीही चाकूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय वैजनाथजी लोखंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चाकूर तालुक्यातील 71 ग्रामपंचायतीवर हर घर तिरंगा राबवण्यात आला होता. यावर्षीही राबवण्यात येणार असल्याचे घरणी ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी विजयकुमार पाटील यांनी आमच्या SP news चॅनलचे मुख्य संपादक सुनील शिंदे यांच्याशी बोलताना सांगितले. यावेळी उपस्थित माजी सरपंच सुधाकरदादा पोटे, उपसरपंच शिवाजी काका बैनगिरे, दासरावदादा मानुरे, सूर्यकांतदादा पोटे व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
हर घर तिरंगा.
गेल्या वर्षी हे असाच घरणी गावामध्ये हर घर तिरंगा हा अभियान राबवण्यात आला होता आणि याही वर्षी आपण आपल्या माध्यमातून घरणी ग्रामस्थाच्या घरावरती हर घर तिरंगा तिरंगा अभियान राबवणार आहोत, तर याबद्दल तुम्ही काय सांगा?
गेल्या वर्षीप्रमाणे मी गौरवशाली भारत स्वातंत्र्याचा भाग पर्वानिमित्त हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येणार आहे आणि या 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यानिमित्तानं आज 9 ऑगस्ट दिवशी तिरंग्याची यात्रा ह्या कार्यक्रम आयोजित करायचा आहे आणि आज ग्रामपंचायतसमोर ग्रामपंचायत या ठिकाणी 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान जे हर घर तिरंगा करण्यात येणार आहे, त्यासाठी तिरंगा झेंड्याची विक्री स्टॉल, साहित्याचं प्रदर्शन, इतर वस्तूचं प्रदर्शन आम्ही करण्यास सुरुवात करणार आहोत. अशा तऱ्हेनं हे 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्टच्या दरम्यान विविध कार्यक्रमांना हा स्वातंत्र्याचा दिन साजरा करण्यात येणार आहे.
या झेंड्यासाठी घरणी ग्रामस्थाच्या वतीनं शुल्क लागणार आहे का निशुल्क आहे?
लोकांनी खरेदी करून ध्वजारोहण करायचं आहे आपल्या
किती रुपये असेल ह्याचे प्राईज किती असेल, किंमत किती असेल अंदाजे साधारणतः?
अजून ठरलेली नाही किंमत. किंमत ठरल्यानंतर.
नक्कीच, धन्यवाद.
10 रुपये.